शिरूर ताजबंद येथील डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी बुद्धभूषण मोरे तर सचिवपदी राजेश सरवदे. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील विश्वरत्न महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती उत्सव समितीची बैठक काल दिनांक 22 मार्च रोजी रात्री 8:30 वाजता मार्गदर्शक माधव सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली भीमनगर येथील स्वप्नस्फूर्ती निवास येथे घेऊन जयंती उत्सव समितीची कार्यकारिणी गठीत करण्यात आली. त्यात अध्यक्षपदी बुद्धभूषण मोरे, उपाध्यक्षपदी विकी सरवदे तर सचिवपदी राजेश सरवदे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. उर्वरित कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: सहसचिव शिवाजी बनसोडे, कोषाध्यक्ष सम्यक सरवदे, संघटक अविनाश कांबळे, आनंद सरवदे, मिरवणूक प्रमुख नितीन कांबळे, रतन वाहुडे, गजानन गायकवाड, स्वप्नील सरवदे, आदेश डबडे, राज सरवदे, दीपक सरवदे, दीप सरवदे तर ज्येष्ठ सल्लागार मारुती सरवदे, भगवानदादा कांबळे, शिवाजी सरवदे, कमलाकर सरवदे, नागनाथ बनसोडे, राहुल सरवदे, तुकाराम कांबळे, प्रकाश सरवदे, बालाजी कांबळे तर प्रसिद्धी प्रमुख ज्येष्ठ पत्रकार बाबूराव श्रीमंगले, राजकुमार सोमवंशी, मल्लिकार्जुन स्वामी, बालाजी पडोळे, दिलीप मोरे, शिवाजी श्रीमंगले, धर्मपाल सरवदे तसेच स्वागताध्यक्ष म्हणून माधव सरवदे, बळीराम मोरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका यांच्यासह महिला मोठ्या संख्येने या कार्यक्रमात उपस्थित होत्या.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.